म्हळसर शासकीय आश्रम शाळेच्या मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षकास म्हळसर येथून लाचेची रक्कम स्वीकारताना घेतले ताब्यात. म्हळसर कॅम्प सुलवाडे, तालुका शिंदखेडा येथील शासकीय आश्रम शाळेच्या मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षकास लाच घेणं चांगलंच महागात पडले. तक्रारदाराकडून या दोघांनीही 12,000 रुपयेची लाच घेत असताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हळसर कॅम्प सुलवाडे, तालुका शिंदखेडा येथून दोघांना रंगेहात अटक केली. तक्रारदार यांच्या पत्नी महिला आदिवासी बचत गटाच्या सचिव असून त्यांच्या बचत गटाने शिंदखेडा तालुक्यातील शासकीय प्राथमिक आश्रम येथे शालेय पोषण आहाराकरिता भाजीपाला पुरवठा करण्याचे कंत्राट घेतलं असून तक्रारदार हे त्यांच्या पत्नीस मदत करत असतात. सदर महिला बचत गटास वरील आश्रम शाळेकडून भाजीपाला पुरवठ्याचे मागील 9 महिन्याचे देयक मंजूर करून दिले असता त्याचा मोबदला म्हणून तसेच उर्वरित 2 महिन्याचे पुढील देयक अदा करण्यास मदत करण्यासाठी मुख्याध्यापक प्रदीप कुमार राठोड व कार्यालय अधीक्षक हनुक भादले यांनी 20,000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 12,000 रुपये या दोघांनी देखील संबंधित तक्रारदाराकडून घेतले. याची माहिती यापूर्वीच तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असल्याने या दोघांना देखील लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली. त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी दिली आहे. धुळ्याहून अब्दुल रहमान मलिक यांच्या रिपोर्ट.
या प्रकरणातील जे तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नीच्या नावे महिला बचत गटाची नोंदणी आहे आणि त्या बचत गटाला शासकीय आश्रमशाळेस भाजीपाला पुरवठा करण्याचं कंत्राट हे मिळालेलं होतं आणि जे तक्रारदार होते हे त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या बचत गटाच्या कामात त्यांना मदत करत होते. ज्यावेळी तक्रारदार यांनी मागील 9 महिन्याचं जे काही देयक होतं भाजीपाला पुरवठ्याचं, ते त्यांनी जे या प्रकरणातील आरोपी लोकसेवक आहेत प्रदीप कुमार राठोड, मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा सुलवाडे आणि त्यांच्यासोबत कार्यरत असलेले जे कार्यालय अधीक्षक आहेत भादले, तर असे दोघांनी त्यांच्याकडून ते देयक मंजूर करून देण्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती 12,000 रुपये लाच मागण्याचं त्यांनी मान्य केलं आणि सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांनी पंचांसमक्ष स्वीकारताना आम्ही त्यांना रंगेहात पकडलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाचेची मागणी केल्यास आपण कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे किंवा आमचा टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क करावा.